नाही, काय आहे, परवा दिवशी जो वाढदिवस झाला तेव्हा बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की त्याच दिवशी कार्यक्रम करायचे, परंतु त्या दिवशी वेळ अपुरा होता, कारण सकाळपासून लोकं यायला सुरुवात झाली होती, म्हणून काही कार्यक्रम हे काल केले, काही कार्यक्रम आज आहे. देशेकरांचं मोठा कार्यक्रम होता, एक रोजगार शिबिर पण आहे, हे अन्नदानाचं काम होतं आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी एक महागणपतीला नवस केला होता की निवडणूक जिंकल्यानंतर पेढ्यांनी तुला करायची. असा हा भरगच्च कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे. मांडा टिटवाला आणि आमचे संतोष तरे आहेत, शक्तिवान भोईर आहेत, रवी पाटील साहेब आमचे शहर प्रमुख, आम्ही सर्व एकत्र आज ह्याच कारणासाठी आलेलो आहे की त्या दिवशी कार्यक्रम करू शकलो ना मुळे आज तो कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वांनी अभिनंदनाचा वर्षाव पण केलेला आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या दिवशी वाढदिवस असतो त्या दिवशी कार्यक्रम करावे लागतात, परंतु जनतेचं एवढं प्रेम आहे आपल्यावरती की गुरुवारी पण कार्यक्रम होते, शुक्रवारी होते, ते रद्द झाले, ते काल आणि आज करतायत. त्यामुळे ह्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमांचा एकत्र सहयोग आल्यामुळे आज आम्ही इथे ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेलो आहे.